नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. चला तर आज पाहूया मालवणी पद्धतीत बांगड्याचा सार. बांगड्याचा सार जसे बांगडे आपण बाजारातून आणतो, बाजारातून आणल्याच्या नंतर लगेच आपल्याला धुवून घ्यायचे नाहीत. आता आपल्याला त्याला थोडंसं काय मीठ लावून घ्यायचं आहे. भले तुम्ही अर्धा तास 20 एक मिनटं ठेवलं तरी छान असं मीठ लागून जातं. मीठ लागून गेल्याच्या नंतरच आपल्याला 20 मिनटं धुवून घ्यायचं आहे. तर आता हे जो बांगड्यातला मीठ लागतं आहे तोपर्यंत आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. आता 10 ते 15 मी बेडक्या मिरच्या पाण्यात 15 मिनटं भिजत ठेवलेल्या, धणे तिरफळा भिजत ठेवलेली. आता यामध्ये एक अर्धी वाटी असते ना नारळाची, त्याचं ओल्या नारळाचं आपल्याला तुकडे करून घेतले आहे. त्याच्यानंतर मिरच्या ह्या आपल्या मिक्सरमध्ये घालून घेतल्या आहे, धणे तिरफळं घालून घेतले आहे, एक अख्खा कांदा उभा कापून तो पण घालून घेतला आहे आणि 10 ते 12 मी लसणीच्या पाकळ्या, त्याचं छान असं लाल मस्त असं वाटण करून घ्यायचं आहे. बघा लाल भडक असं बारीक असं वाटण तयार होतं. तर हे वाटण तयार झाल्याच्यानंतर आपल्याला मच्छी असते ती आता 20 एक मिनटं व्यवस्थित असं मीठ लागल्या गेल्याच्यानंतर आपल्याला ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि एका पॅनमध्ये एक पळी तेल घालून 5 ते 6 लसणीच्या पाकळ्या घालून अर्धा कांदा बारीक केलेला घालून छान असं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. कांदा व्यवस्थित भाजला गेल्याच्यानंतर आपल्याला त्यामध्ये जे आपण हे मच्छीच्या साराचं वाटण केलेलं असतं ते घालून घ्यायचं. तुम्हाला ह्यामध्ये टोमॅटोची जरी वाटण करून घातलात तरी चालून जातं. आपण व्हेजचं सार असं करतो ना, त्यामध्ये मी टोमॅटोचं म्हणजे टोमॅटो घालून पेस्ट करून म्हणजे वाटण करून घेते यामध्ये, ते पण छान होतं. भेंडीचं सार म्हणा, टोमॅटोचं सार म्हणा, तसं करून घ्यायचं. आता हे आपण ह्यामध्ये वाटण घालून घेतल्याच्या नंतर आपल्याला ह्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्यायचं. तुम्हाला किती पातळ हवं आहे, किती जाड हवं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालून घेतल्याच्या नंतर अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, 10 ते 12 आपल्याला कोकमं. ह्यामध्ये कोकमं म्हणजे काय माहिती आहे, मच्छीचा जो हिमसपणा असतो ना, ती हिमसपणा येत नाही, त्याच्यामुळे ह्यामध्ये कोकमं घालायचे. आणि मालवणी बोललं तर मालवणी माणसं कोकमा ही वापरतातच. आणि हळदीचं पान असेल तर चालून जाईल, हळदीचं पान असेल तर घालून घ्या. माझ्याकडे होती ती संपली, कारण मी सुकवून ठेवलेली होती, ती संपली. आता हळदीच्या पानाने पण मच्छीच्या साराला छान अशी चव येते. आता हे आपल्याला 2-3 वेळा छान असं कड काढून झाल्याच्या नंतरच आपल्याला त्यामध्ये हे असे बांगडे सोडून घ्यायचे आहेत. बांगडे सोडून घेतल्याच्या नंतर आपल्याला बारीक गॅसवरतीच आपल्याला जवळजवळ 20 एक मिनटं आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. फास्ट गॅसवरती शिजवायचं नाही, नाहीतर माशांमध्ये काटवण काटवण होऊन जातं आणि मग काटवण काटवण होऊन झाल्यावर मग तुम्हाला नुसतं माशाच्या सारात काटवे काटेच दिसतले. हे बघा आता मी बारीक गॅसवरती छान असं मासे मस्त असे शिजवून घेतले. अजून तुम्हाला 2-3 मिनटं नंतर पुन्हा पाहिजे तर शिजवून घ्यायचं, म्हणजे 25 एक मिनटं तुम्ही जरी बारीक गॅसवरती शिजवून घेतलात तरी चालतात. हे बघा एक नंबर असा आपला बांगड्याचा सार तयार झालेला आहे मंडळी. आता आपण गॅस बंद करून घेऊया. हे बघा मस्त होतं. आपण पण नक्की अशा प्रकारे ह्या वाटपामध्ये बांगड्याचा सार करा. हे बघा मंडळी, छान असं मी आपणा बांगड्याचा सार करून दाखवलेला आहे मालवणी पद्धतीत. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास कायम भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्त राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.